भी भी या ठिकाणी आम्ही बारामतीमध्ये माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या नावाने एकनाथ गणेश फेस्टिवलचं आयोजन केलेलं आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांचे जे सर्व कार्यकर्त्यांना आदेश आहेत की कोणतंही कार्य करत असताना लोकाभिमुख तुम्ही कार्य करा थोर गरीब जनतेचे प्रश्न सोडवा त्यांच्या या सूचनेचं पालन करण्यासाठी आम्ही बारामतीमध्ये एकनाथ गणेश फेस्टिवलचं आयोजन केलेलं आहे आणि या मध्ये केंद्र आणि राज्य शासनाच्या वेगवेगळ्या विविध योजनांचं प्रदर्शन आणि गोरगरीब जनतेला माहिती आणि ला त्याचा लाभ मिळवून देण्याचा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे त्या अनुषंगाने आम्ही संपूर्ण बारामती परिसरामध्ये पोस्टर लावलेले आहेत ला आणि ला कमानी उभा केलेल्या आहेत आणि या कमानीवरती आम्ही शिंदे साहेब देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रतिनिधी जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य अजितदादा पवार साहेब यांचे फोटो देखील टाकलेले आहेत परंतु या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचा कार्यक्रम म्हणून अजितदादांचं कर्तव्य होतं या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला येणं आम्ही त्यांना तीन चार वेळा वेळोवेळी विनंती केली त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना विनंती केली परंतु दादांनी बारामतीतल्या छोट्या मोठ्या गणेश मंडळांना भेट दिली परंतु जिथं गोरगरीब जनतेचं काम होणार आहे अशा एकनाथ गणेश फेस्टिवलला जाणीवपूर्वक भेट द्यायचं टाळलं त्याचं उद्घाटन करायचं टाळलं त्यामुळे आमच्या एकनाथ शिंदे साहेबांचा या ठिकाणी अपमान झालेला आहे असं आमचं म्हणणं आहे म्हणून त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही आमच्या घरचानी जी बॅनर लावलेले आहेत ला तिथं आम्ही अजित बॅनर कपड्याने झाकून टाकत हो। आहोत अशा पद्धतीने आम्ही याचा निषेध करत आहोत पोलीस प्रशासनामध्ये तुमच्यामध्ये काहीतरी पोलीस प्रशासनाने याच्यामध्ये हस्तक्षेप करायचा कुठलाही कारण नाही त्याचं कारण असं आहे की आम्ही सगळ्या परवानगी घेऊन हा फेस्टिवल केलेला आहे आमच्या कामानीवरचा बोर्ड आम्ही झाकत आहोत आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कामानीचा बोर्ड झाकत नाही त्याच्यामुळे कोणता बोर्ड लावायचा कोणता बोर्ड झाकायचा हा अधिक अधिकार आयोजक कोण माझा आहे आणि त्याच्यामुळे मला कुणी अशा पद्धतीने बेकायदेशीर पडे मज्जाव करू शकत नाही केला तर गावातलं वातावरण वात वात जर वात दूषित झालं तर याची सगळी जबाबदारी आजीदादा आणि बारामती शहर पोलीस स्टेशनची असते